घ्यायचं आहे आणि फक्त पाचच मिनिटं स्वामींचा लाईव्ह व्हिडिओ चालू राहणार आहे. आजचे स्वामींचे दर्शन आहे ते. आज बुधवार आहे आणि बुधवारची सकाळची स्वामींची साडेदहाची नैवेद्य आरती झालेली आहे आणि त्यानंतर स्वामींच्या केंद्रातील लाईव्ह व्हिडिओ घेतलेला आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना लाईव्ह व्हिडिओमध्ये स्वामींचं दर्शन होईल या हेतूने लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर कराड येथील स्वामींचा हा मठ आहे. मस्त असा स्वामींचा मठ आहे आणि खरंच खूप छान इथलं वातावरण आहे. तुम्ही या वातावरणामध्ये सहभागी व्हा आणि स्वामींचं दर्शन नक्की घ्यायला विसरू नका. जे जे लोक लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन झालेले आहेत त्यांनी फक्त पाच मिनिटात श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर कराड येथील स्वामींच्या मठातील स्वामींचे दर्शन घ्यायचं आहे.
त्यामुळे दादा काय म्हणले किरकोळ मग दादानी दवा काहीच का किरकोळ नारळ देऊच नका म्हटले, परत आपल्याला कमी पडते.
अमावस्याला लागते ती इथं मग कमी पडते. नाही आणि आता अमावस्येमध्ये दोन तीन दिवसांनी.
हो, अमावस्या झाल्यावर
ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर कराड येथे मी आत्ता आलेली आहे आणि तुमच्यासोबत श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर कराड येथील लाईव्ह व्हिडिओ स्वामींच्या दर्शनाचा घेतलेला आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी लाईव्ह व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. फक्त पाचच मिनिटं लाईव्ह व्हिडिओ चालू राहणार आहे, त्यामुळे पाचच मिनिटांमध्ये लाईव्ह व्हिडिओमध्ये स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे सगळ्यांनी. आत्ता सध्या जॉईन झालेले आहेत, जे जे लोक जॉईन झालेले आहेत त्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचा विसरायचं नाही आहे. त्याचबरोबर तुम्ही कुठून स्वामींचं दर्शन घेताय हे सुद्धा प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून दुसऱ्या लोकांपर्यंत समजेल की आपण स्वामींचं दर्शन कराड येथील स्वामींच्या केंद्रातील दर्शन कुठून घेतोय हे लक्षात येईल. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये प्लीज सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे आणि तुम्ही स्वामींचं दर्शन कुठून घेताय हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. फक्त पाचच मिनिटं स्वामींचं दर्शनाचा लाईव्ह व्हिडिओ चालू राहणार आहे. पाच मिनिटांमध्ये स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ. त्याचबरोबर तुम्ही कुठून स्वामींचं दर्शन घेताय हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे.
कारण एक वर्ष पूर्ण नाही दुसऱ्यांदा घेणार आहे ती.
ए आगाशीची दादा म्हणले घ्यायची.
दुसऱ्यांदा घेणार आहे ती का महिन्यात?
श्री स्वामी समर्थ स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनीच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे, जेणेकरून तुमचं तिथं नाव पडेल आणि तुम्ही कुठून बघताय स्वामींचा व्हिडिओ किंवा स्वामींचं जे दर्शन कुठून घेताय हे नक्की समजेल. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय स्वामींच्या पादुका आहेत, या सिद्धमंगल पादुका आहेत आणि या पादुका आहेत त्या अक्कलकोटवरून सिद्ध करून आणलेल्या पादुका आहेत.
याही पादुकांचं दर्शन घ्यायचं आहे सगळ्यांनी लवकरात लवकर. फक्त पाचच मिनिटं लाईव्ह व्हिडिओमध्ये स्वामींचा दर्शनाचा व्हिडिओ केलेला आहे आणि आता जवळपास लोक जॉईन होत चाललेले आहेत स्वामींच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. प्लीज सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरायचं नाही. आणि या सिद्धमंगल पादुका आहेत त्या अक्कलकोटवरून सिद्ध करून आणलेल्या पादुका आहेत आणि या पादुका श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर कराड येथे दर्शनासाठी कायम आहेत. त्या तुम्ही कधीही आला तर या पादुकांचं दर्शन तुम्हाला मिळेल. या अक्कलकोटवरून सिद्ध करून आणलेल्या या स्वामींच्या पादुका आहेत. सिद्धमंगल पादुका पूजनाचा सोळा महिन्यातून एकदा श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर कराड येथे केला जातो. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी सुद्धा या सेवेमध्ये सहभागी झालं तर चालेल. ही सेवा विनामूल्य आहे. आणि जर तुम्हाला या सिद्धमंगल पादुका पूजनाच्या सेवेमध्ये भाग घ्यायचा असेल तर तुमचं नावसुद्धा या केंद्रामध्ये नोंदवू शकताय. या केंद्राचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहे, त्यावरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथे कॉल करून तुम्ही तुमचं नाव देऊ शकताय सिद्धमंगल पादुका पूजनासाठी. बरेच जो लोक लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन आहेत, प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि तुम्ही कुठून लाईव्ह व्हिडिओ पाहताय हे सुद्धा तुम्ही आज पाहायचं आहे.